देशाच्या सीमेवर देशरक्षणासाठी योगदान देणारे आपल्या देशाच्या मातृभूमीविषयी कमालीची कायम कृतज्ञता असलेले माजी सैनिक आणि वीरांच्या योगदानाचं स्मरण व्हावं म्हणून देशात मेरी मिट्टी मेरा देश अर्थातच माझी माती माझा देश हे अभियान दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार तेरापासून सुरू करण्यात आलं. असं असलं तरी माजी सैनिकांना मात्र स्वतःच्या हक्कासाठी उपोषणं, आंदोलनं करावी लागतायत. याबाबत घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. जुनी पेन्शन योजना सुरू करा या मागणीसाठी माननीय संचालक सैनिक कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि अप्पर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभागाला निवेदन देण्यात आलं होतं. माजी सैनिकांची मागणी पूर्ण न झाल्यास कर्मचाऱ्यांनी उपोषणाचा इशारा दिला. राज्यभरातील एकोणतीसशे माजी सैनिक मागच्या पाच वर्षांपासून लढा देत आहेत. त्यानंतर सरकारनं आश्वासन देऊनही अद्याप शासन निर्णय अथवा अधिसूचना जारी करण्यात आली नसल्यानं अखेर माजी सैनिक संघटनेनं हा निर्णय घेतलेला आहे. सुरेश माने, विलास घाडगे, दिलावर शादिवान, संजय बोराटे, पुणे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, सोलापूर जिल्हाध्यक्ष शरद शिंदे यांनी संचालकांना भेटून निवेदन दिलं आणि आपलं गाऱ्हाणंही मांडलंय. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासन कोट्यावधी रुपये योजनांमध्ये उधळत असताना पुनर्नियुक्त सैनिकांना मात्र पेन्शन दिली जात नाही, हा अन्याय असल्याची भावना माजी सैनिकांनी व्यक्त केली आहे.
आमचे दोन हजार पाचचे जी मागणी आहे, दोन हजार पाचच्या नंतर एक आपली ही अन्यायकारक योजना सरकारने लागू केली होती, परंतु दोन हजार आम्ही दोन हजार पाचच्या अगोदरचे शासन सेवेत होतो, त्याच्यानंतर आम्ही काय आलेलो नाहीये, त्यामुळे आम्ही पुनर्नियुक्त होऊन आलेलो, तर सरकारने आम्हाला पुनर्नियुक्त म्हणून पेन्शन देण्याची आमची विनंती आहे आणि सरकारने आमच्या मागणीचा विनंती नम्रपणे आम्ही विचार करण्याची विनंती करीत आहोत.
मग सैनिक आहेत ते सेवेत असताना त्यांना जुनी पेन्शन दिलेली नाही. हा अन्यायकारक निर्णय सरकार घेत आहे, त्याबद्दल सैनिकांच्या मनामध्ये रोष आहे. तर याच्यावर शासनाने सकारात्मक विचार घ्यावा. एकतर जुनी पेन्शन लागू करावी जे दोन हजार पाच पूर्वी सेवेत आहेत, किंबहुना दहा वर्षाची अट पूर्वीप्रमाणे एकोणीसशे ब्याऐंशीच्या शासन निर्णयाप्रमाणे आम्हाला लागू करावी. त्यासाठी आमच्या संघटनेच्या वतीनं विनंती निवेदन माननीय संचालक महोदय यांना देण्यात येत आहे आणि तसं करावं अशी कळकळीची विनंती आम्ही करतो संघटनेच्या वतीनं. अन्यथा आम्हाला उपोषणाशिवाय आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही. परंतु शासन सैनिकांच्या हिताचा विचार करते, त्यामुळं ही वेळ आमच्यावर येऊ देणार नाही अशी आमची खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद. मी राज्याध्यक्ष बाजीराव देशमुख, पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही या ठिकाणी सैनिक कल्याण विभाग पुणे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदनाचं महत्व यासाठी आहे की शासनानं दोन हजार पाच मध्ये जो एक शासन निर्णय काढला जुनी पेन्शन रद्दचा, तो शासन निर्णय पुनर्नियुक्त माजी सैनिकांना लागू होत नसताना देखील तो आमच्यावर थोपलेला आहे. आम्ही दोन हजार पाच पूर्वी सैन्यामध्ये नोकरी केलेली आहे आणि त्यानंतर पुनर्नियुक्त म्हणून या नागरी सेवेमध्ये लागलेलो आहोत. हे आम्ही वारंवार आम्ही दोन हजार दहा पासून शासनाला सांगत आलेलो आहोत, पण शासनानं कधीही आमची दखल घेतलेली नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा वारंवार सांगून सुद्धा एकही बैठक आमच्या लोकांची घेतलेली नाही. त्यामुळे अतोनात नुकसान आमच्या लोकांचं होतंय. दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आमचे बहुतांशी लोक रिटायर झाले आणि त्यांना मात्र नाममात्र पेन्शन मिळते दोन हजार रुपये ते बावीसशे पंचवीसशे रुपये. आजच्या जमान्यामध्ये आजच परवाच मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही स्वागत करतो, लाडकी बहीण योजना काढली, त्याच्यामध्ये पंधराशे रुपये बहिणींना दिले जातात, चांगली बाब आहे. पण आमच्या माजी सैनिकाला एखाद्या फक्त दोन हजार रुपये मिळत आहेत, त्यांना आपल्या परिवाराचा गुजारा कसा करायचा? आणि याच्यामध्ये परवाच्या शासन निर्णयामध्ये अनेक वेगळी अट घातलेली आहे की वीस वर्षे नोकरी झाली पाहिजे. आम्ही सैन्यातली नोकरी करतो, त्यागाची नोकरी करतो आणि या ठिकाणी पुन्हा आम्ही येतो आणि नागरी सेवेमध्ये सुद्धा त्यागानं काम करतो. असं असताना आम्हाला जी अट घातलेली आहे जे वीस वर्षे नोकरीची आणि त्या अनुपातमध्ये ते आम्हाला पेन्शन देणार आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आमचं न भरणारं नुकसान होणार आहे. त्यामुळे शासनास माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आमच्या ह्या मागणीचा विचार करावा आणि आम्हाला आहे जशीच्या तशी जुनी पेन्शन योजना तात्काळ बहाल करावी. त्याच्यासाठी
शासनाचा मेन त्यांचा मुद्दा आला की आमचं पुनर्वसन, पुनर्वसनासाठी जे जे त्यांचे नियम लागू आहेत तसे ते नियम आम्ही शिथिल करण्याच्या बाबत सरकारकडे आम्ही प्रस्तावना पाठवतो.
आमचे दोन हजार पाचचे जी मागणी आहे, दोन हजार पाचच्या नंतर एक आपली ही अन्यायकारक योजना सरकारने लागू केली होती, परंतु दोन हजार आम्ही दोन हजार पाचच्या अगोदरचे शासन सेवेत होतो, त्याच्यानंतर आम्ही काय आलेलो नाहीये. त्यामुळे आम्ही पुनर्नियुक्त होऊन आलेलो, तर सरकारने आम्हाला पुनर्नियुक्त म्हणून पेन्शन देण्याची आमची विनंती आहे आणि सरकारने आमच्या मागणीचा विनंती नम्रपणे आम्ही विचार करण्याची विनंती करीत आहोत.